पुण्यातील जागा बिल्डरच्या घशात, रस्ते महामंडळाची जागा कवडीमोल दराने, कर्करोग रुग्णालयाचे स्वप्न भंगणार. ससून रुग्णालयासमोरील मोक्याची प्रशस्त 2.25 एकरची जागा रस्ते महामंडळाने निधी उभारणीच्या नावाखाली कवडीमोल दराने खासगी बिल्डरच्या घशात घालण्याचा घाट घातला आहे. केवळ 70-80 कोटी रुपयांच्या बदल्यात तब्बल 90 वर्षांसाठी भाडेतत्वावर ही जागा देण्यात येत आहे. त्यामुळे ससून रुग्णालय तसेच वैद्यकीय शिक्षण खात्याचे कर्करोग रुग्णालय उभारण्याचे स्वप्न भंग पावण्याची भीती निर्माण झाली आहे. रस्त्यांचा विकास व बांधकाम देखभालीसाठी राज्य सरकारने सन 1996 मध्ये राज्य रस्ते विकास महामंडळाची स्थापना केली. त्यावेळी महामंडळाकडे मालमत्ता असावी यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाने त्यांच्या मालकीच्या काही जागा भाडेतत्वावर महामंडळाला दिल्या होत्या. या जागांच्या माध्यमातून विकास कामांसाठी निधी उभारण्यास मान्यता दिली होती. त्यासाठी खासगी संस्थांना भाडेतत्वावर जागा देण्यास सरकारने 2016ला रस्ते विकास महामंडळाला परवानगी दिली होती. त्यानुसार मंगळवार पेठेतील 2.25 एकर जागा कवडीमोल दराने खासगी बिल्डरच्या घशात घालण्याचा घाट महामंडळाने घातला आहे. ससून रुग्णालयाच्या आधुनिकीकरणासाठी मंगळवार पेठेतील रस्ते विकास महामंडळाच्या जागेत कर्करोग रुग्णालय उभारण्याचे आदेश काही वर्षांपूर्वी विद्यमान पालकमंत्री व उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी दिले होते. त्या संदर्भात ससून रुग्णालय प्रशासनाने व वैद्यकीय शिक्षण विभागाने कार्यवाही सुरू केली. महामंडळाचा होणारा तोटा राज्य सरकार भरून काढेल असेही ठरले होते. त्यानुसार सन 2013 मध्ये महामंडळाने वैद्यकीय शिक्षण खात्याला ही जागा देण्यास हरकत नसल्याचे कळवले होते. त्यापुढे कोणतीही कार्यवाही न झाल्याने कर्करोग रुग्णालयाचा प्रस्ताव बारगळला. मात्र नुकत्याच झालेल्या विधिमंडळाच्या अधिवेशनात ससून रुग्णालयासंदर्भात विविध प्रश्नांवर उत्तरे देताना रस्ते महामंडळाच्या मंगळवार पेठेतील जागेवर कर्करोग रुग्णालय उभारण्याची घोषणा वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केली होती. त्यामुळे रुग्णालय उभारण्याच्या हालचालींना वेग येऊ शकतो अशी चर्चा सुरू झाली. रस्ते विकास महामंडळाच्या मालकीची मंगळवार पेठेतील ही जागा निधी उभारण्यासाठी भाडेतत्वावर देण्याची तयारी झाली आहे. अंदाजे 2.25 एकर जागा 90 वर्षांसाठी भाडेतत्वावर देण्यासाठी काही महिन्यांपूर्वी महामंडळाला कोल्हापूरच्या एका व्यक्तीने जागा घेण्याची तयारी दर्शवली होती. मात्र मुदतीत पैसे न दिल्याने ती जागा त्यांना देता आली नाही. त्यामुळे पुन्हा 7-8 महिन्यांपूर्वी निविदा प्रक्रिया राबवून पुण्यात एका खासगी बिल्डरला ही जागा देण्याचा निर्णय महामंडळाने घेतला आहे. जागेचा बाजारभाव आणि भविष्यातील आजूबाजूला होणारा विकास पाहता ही जागा अत्यंत कवडीमोल दराने दिली जात असल्याची माहिती काही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. ही जागा परस्पर बिल्डरला दिली गेल्याने कर्करोग रुग्णालय केवळ घोषणेपुरतेच राहणार आहे. पुण्यातील एका बिल्डरला 90 वर्षाच्या भाडेतत्वावर ही जागा आम्ही 70 कोटी रुपयांना दिली आहे. ही जागा मूळ सार्वजनिक बांधकाम विभागाची आहे. ही जागा त्यांच्याकडेच राहावी यासाठी त्यांनी सरकारला पत्रव्यवहार केला होता. मात्र सरकारने त्याला नकार दिला आहे. आम्ही ही जागा खासगी बिल्डरला दिली आहे अशी माहिती या संदर्भात बोलताना रस्ते विकास महामंडळाचे सहव्यवस्थापकीय संचालक कैलास जाधव यांनी सांगितली. अशाच ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.